सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पारोळा रोड ते हत्तीडोह पर्यंतचा करण्यात येणारा रस्ता निकृष्ट दर्जाचा होत असून त्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंडचा कचरा टाक टाकला जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला आहे. याबाबतचे शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. सदरच्या रस्त्याचं दर्जात्मक काम व्हावे याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावे अशी देखील मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस इर्शाद जहागीरदार, जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, रवींद्र आगाव यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काम होत असताना ते दर्जेदार व्हायला पाहिजे अशी भूमिका आमची आज नाही, अनेक वर्ष आहे आणि पुढं पण राहणार आहे. तर आमचं जे काही रस्ता व्हायला विरोध नाही, कोणत्या विकास कामाला विरोध नाही. आमचं हे की ते रस्ता उत्कृष्ट क्वालिटीचा व्हावा, चांगल्या क्वालिटीचा व्हावा, जे अनेक वर्ष धुळेकर जनता त्याचा उपयोग घेऊ शकते त्या रस्त्याचा. पण आज आपण बघतोय की काही ठिकाणी असे रस्ते झाले की ते दहा दिवसात, पंधरा दिवसात, महिन्यात, दोन महिन्यात खराब झाले. आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आंदोलन केलं होतं त्याच्यात एक इंजिनियर त्याच्यात निलंबित आताच झालेले आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की डम्पिंग ग्राउंडचा कचरा जर रस्त्यात टाकायचा अलाउड असेल तर आमची काय हरकत नाही, पण हे कोणाच्या बुद्धीला पटतं का कचरा डेपोतला कचरा रस्त्यात टाकावा? लोकांचे तिथं आमच्याशी जे फोटोज आहे, व्हिडिओज आहे तुम्हाला दाखवले, पत्रकार मित्रांपाशी पण आहे. तर हे जर बुद्धीला लोकांचे पटत असतील की तुम्ही कचरा टाकून रस्ता बनवा तर आमची काहीच हरकत नाही. आणि जे विकास काम करतात ते त्यांना वाटत असेल की कचऱ्याने मी चांगला रस्ता बनवू शकतो आणि ते गॅरंटी देत असतील की रस्त्याला काय होणार नाही, तर आमची काहीच हरकत नाही.
शेतकरी पुतळ्यापर्यंतचा रस्ता हा निकृष्ट दर्जाचा होत असून तेथे डम्पिंग ग्राउंडचा कचरा टाकला जातोय. अशा त्या रस्त्याच्या विरोधात आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि त्या त्याच्या विरोधात वरतीही आम्ही राज्य शासनाकडे मागणी केली की हा रस्ता चांगल्या पद्धतीने व्हावा, त्यासाठी कलेक्टर साहेबांनी स्वतः लक्ष घालून या रस्त्याची पाहणी करून तो रस्ता चांगला कसा होईल यावरती भर द्यावा अशी विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना करण्यासाठी आलेलो होतो.
नाही, पण सातत्याने.
त्यांनी
विरोध करत नाही आहे.
त्या ठिकाणी जाऊन तो रस्त्याचं पाहणी करावे, मग असं बोलावा.
त्यां- त्यांनी रस्ता चांगला करावा असं आमची इच्छा आहे.
बस.
याच्या व्यतिरिक्त दुसरा काही रस्ता बंद करा किंवा करू नये असं काही आमचं म्हणणं नाही आहे राष्ट्रवादीचं.
कोणी रस्ता करा पण चांगलं करा.